नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक छान अशी गोष्ट सांगणार आहे. गरज सरो आणि वैद्य मरो. वैशाख महिना. रोहित व हार्दिक प्रवास करीत होते. सूर्य वर येऊ लागला तस तसा त्रास वाढत चालला. त्या रणरणत्या उन्हात चालणे त्यांना असह्य वाटू लागले. उष्मा फारच वाढल्याने प्रवासी हैराण झाले. थोडी का होईना पण सावली आणि घटकाभर विश्रांती मिळण्यासाठी आतुर झाले. दूरवर त्यांना एक झाड दिसलं, पानाने गच्च भरलेलं. त्या सावलीत बसण्यासाठी त्यांनी आपला वेग वाढविला. थंडगार सावलीत बैठक मारली. थोड्या वेळाने ते तेथेच आडवे झाले. जागे झाले तोवर ऊन उतरलं होतं. उठून बसले. रोहितचं लक्ष वर झाडाकडे गेलं. म्हणू लागला, अरे केवढं मोठं झाड आहे हे झाड, पण काय कामाचं, ना फूल ना फळ, अगदी निरुपयोगी आहे. हार्दिकने त्याचीच री ओढली. म्हणाला, असलं झाड कोणा मूर्खानं लावलं कोणास ठाऊक, तोडून टाकण्याच्या लायकीचं आहे हे. त्याचं बोलणं ऐकून झाडाला राग आला. त्याची पानं जोरात सळसळू लागली. झाड म्हणालं, मूर्खांनो, ऐन उन्हाच्या वेळी सावलीसाठी तळमळत होतात. माझ्या आश्रयाला आलात, मी थंडगार सावली दिली, ते इतक्यात विसरलात आणि माझ्या जीवावर उठता काय? मी नसतो तर तुमचं काय झालं असतं? प्रवासी वरमले. त्यांनी न बोलता पुढचा रस्ता पकडला. तात्पर्य, आपल्याला मदत हवी असते तेव्हा मदत करणारा चांगला, गरज संपली की त्याला लाथाडायचं हे चालत नाही. नमस्कार मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन बोधकथा ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि बोधकथाचा आनंद घ्या. सोबत त्या बोधकथा आपल्या दैनंदिन जीवनात कशा प्रकारे वापरता येतील याचाही विचार करा आणि त्या आपल्या दैनंदिन जीवनात त्याचा वापर करून दैनंदिन जीवन आपले आपण सुलभ करू शकतो.